नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत कांदा पोहे. कांदा पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी दगडी पोहे, एक कापलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, एक चमचा साखर, एक कापलेला बटाटा, हिरवी मिरची, जिरं, मोहरी, हळद, मीठ आणि शेंगदाणे. तर इथे मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने जे भिजवलेले पोहे आहेत ते मी हाताने मोकळे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा पोहे जे आहेत ते हाताने मोकळे करून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा साखर. तर आता आपल्याला पोहे बनवण्यासाठी एक पळी तेल कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे मोहरी. आता आपण घालणार आहोत यामध्ये जिरं, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, यामध्ये घालणार आहोत आपण शेंगदाणे. शेंगदाणे छान तेलामध्ये आपल्याला तळून काढायचे आहे. तर शेंगदाणे इथे छान झालेले आहेत. तर आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. कांदा तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण घालणार आहोत यामध्ये मिरची आणि त्यानंतर बटाटे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक मिनिट याला छान आपण शिजू देणार आहोत, कारण यामध्ये आहे बटाटा, तर बटाटा छान तेलामध्ये झाला पाहिजे, म्हणून एक मिनिट आपण याला तेलामध्ये होऊ देणार आहोत. तर इथे बटाटा छान तेलामध्ये झालेला आहे, कांदा सुद्धा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद, थोडं चवीनुसार मीठ आपण घालून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण घालणार आहोत पोहे. आता याला छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर छान असे पोहे आपण फिरवून घेतलेले आहेत. तर आपल्याला वरून घालायचं आहे आता कोथिंबीर. याला परत एकदा छान असं फिरवून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा पोहे छान असे मोकळे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले तर कांदा पोहे जे आहेत ते छान असे मोकळे होतील. तर पोह्यावरती छान मी खोबरं किस घालून घेत आहे आणि सोबतच मस्त अशी लिंबाची फोड. तर तयार आहेत आपले मस्त गरमागरम असे कांदा पोहे. तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये याला गरमागरम चहासोबत एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने जर बनवले तर पोह्यांचा गचका बसत नाही, चिकट होत नाहीत. तर नक्की बनवून बघा कांदा पोहे. ही सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.